Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
फलक नाही, बॅरिकेड्स नाही, मग होणारच ना अपघात. बर्डीपाडा टोलनाक्यावर माल ट्रक पलटला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर अपघात क्षेत्र बनले. अपघात सत्र होताना महामार्ग विभागाचा कानाडोळा. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील महामार्गाचे काम केव्हा पूर्ण होणार? येथे अपघातांना रोज खुले निमंत्रण मिळत आहे. धुळे सुरत महामार्गावरील बर्डीपाडा येथील नवीन टोल तयार होत असलेल्या ठिकाणी कोणतीही सूचना फलक किंवा बॅरिकेटिंग स्टिकर लावण्यात आले नाही. अशातच पुन्हा अपघात घडला. रात्री 4 वाजेच्या सुमारास सुरतहून मालेगावकडे प्लास्टिक घेऊन जाणारा मालट्रक क्रमांक MH 41 AU 8060 यावरील चालकाचा महामार्गावरील रस्त्याचा अंदाज न आल्याने डिवायडरला आदळून माल ट्रक महामार्गावर पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर वाहन चालक किरकोळ जखमी झाला असून माल ट्रकचे पूर्णतः पुढचे टायर निखळून पडले. या अपघातात माल ट्रकचे मोठे नुकसान झाले. धुळे सुरत महामार्गावरील बर्डीपाडा येथील टोल नाक्यावर अपूर्ण कामामुळे अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे. या ठिकाणी सूचना फलक लावण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. महामार्गावर दररोज होत असले तरी कोणती ठोस उपाययोजना दिसून येत नाही. धुळे सुरत महामार्गावरील अपघातांना आळा केव्हा बसणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. परंतु ठेकेदार व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मात्र गाढ झोपेत दिसून येत आहेत, अशी प्रतिक्रिया वाहनधारकांनी व्यक्त केली.